छत्रपती शंभूराजांचा दैदिप्यमान इतिहास आता आपल्याला रुपेरी पडद्यावर दिसणार आहे shivrayancha chhava या सिनेमातून. आणि shivrayancha chhava जो झालेला आहे, bhushan patil आता माझ्यासोबत आहे आणि येसुबाईंच्या भूमिकेत trupti toradmal सुद्धा आपल्या सोबत आहे. खूप स्वागत आहे तुमचं नवशक्तीमध्ये आणि खूप छान वाटतंय.
धन्यवाद, धन्यवाद.
आणि भूषण, तू आत्ताच जो काय लुक घेऊन आलेला आहेस, म्हणजे मला लगेच असं उभं राहावंसं वाटतंय. <laughs> पण जोक सपाट, पण जसं पोस्टर आलं, पोस्टरपासूनच एक उत्सुकता होती.
हो. उत्सुकता आहे.
जेव्हा आधी तुझा चेहरा दिसला नाही तेव्हापासूनच ती उत्सुकता होती आणि कोण असणार अशी खूप चर्चाही होती की कोण आहे हा कलाकार.
हो, हो, हो. कलाकार.
तर ते तुझ्यापर्यंतही पोहोचत असेल. तेव्हा कोणी ओळखलं होतं का?
हो, अगदीच.
काय गेसेस होते तेव्हा चाललेले?
अ, नमस्कार. शिवछत्रपती जयते जय. अ, हो, ज्यावेळी पहिलं पोस्टर ज्यावेळी रिलीज झालं त्यावेळी अ, म्हणजे पाठमोरा होतो त्यामुळे फारसं कुणाला कळलं नाही. अ, अर्थातच अ, ज्यांना माहीत होतं की मी मी हा सिनेमा केला आहे त्यांना त्यांच्या शु- शुभेच्छा येतच होत्या. पण दुसऱ्या पोस्टरमध्ये फेस दाखवला होता, पण त्यातल्या त्यात कम्प्लिटली रिव्हील केला नव्हता.
पण कळत नव्हतं.
हां, त्यात बऱ्याच लोकांचं असं झालं की अ, म्हणजे आपल्या मराठी इंडस्ट्रीतलेच बरेच सेलिब्रिटी जे मला ओळखतात त्यांनी पोस्ट केला आणि मला टॅग केलं आणि तोवर माझं नाव रिव्हील केलेलं नव्हतं.
हं. हं.
तर त्यांना सगळ्यांना पर्सनली फोन करून सांगावं लागलं की अ, अजून माझं नाव रिव्हील झालेलं नाही आहे, तर प्लीज तुम्ही मला टॅग करू नका वगैरे.
थांबा. <laughs> ओके.
पण अ, ते पोस्टर एवढं छान होतं की सगळ्यांना उत्सुकता होती आणि ते म्हटले की अरे सॉरी, आम्हाला ख खरंच माहीत नव्हतं की हे तुला टॅग करायचं नाही आहे. पण आम्हाला मुळात पोस्टर एवढं आवडलं की आमच्या आम्हाला एवढी उत्सुकता होती ते शेअर करण्याची आणि माझ्या मते हे त्यांचं मोठंपण आहे. पण अ, <clears throat> त्यावेळी अ, म्हणजे शुभेच्छांचा वर्षाव, कमेंट्स आणि फॉलोज, म्हणजे दिवसभर ज्या दिवशी फेस रिव्हील झाला त्या दिवशी दिवसभर माझा फोन नॉनस्टॉप.
आणि जेव्हा नाव कळलं तेव्हा मग काय, कसा होता फीडबॅक? खडखडत होता. आणि इंडस्ट्रीतल्या काही स्पेशल फोन आले असतील काही, त्यांचं काय रिॲक्शन?
हो, अगदीच. हो हो, सगळ्यांचेच सगळ्यांचेच. सचिन सरांचा फोन आला, अवधूतजींचा फोन आला.
सचिन पिळगावकर सरांना
हो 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 हो. आणि आणखीनही भरपूर लोक आहेत ज्यां ज्यांनी आत्तापर्यंतचा माझा प्रवास खूप जवळनं पाहिला आहे.
अशी एखादी प्रतिक्रिया जी तुला शेअर करावीशी वाटेल?
अ, अवधूत गुप्तेंनी ज्यावेळी गाणं पाहिलं
हम्म.
त्यावेळी अ, म्हणजे मी आमचा एक ग्रुप आहे, त्यात एरवी मी शेअर करतो की आज आमचं हे रिव्हील झालं आहे किंवा पोस्ट आलं आहे. तर ते पाहण्याआधीच त्यांचा ग्रुपमध्येच मेसेज आला, मित्रा मानलं तुला,
अरे वा. <laughs>
याहून मोठा सिनेमा नाही, याहून मोठं पात्र नाही, आणि आज खऱ्या अर्थाने तू मराठी इंडस्ट्रीत तू अवतरलास.
ह्या म्हणजे अशा पद्धतीचं ते कमेंट होतं. आणि ह्या ही सगळी मित्रमंडळी यांनी किती प्रोत्साहन देणारे आणि आत्ताच नव्हे वेळोवेळी अनेक अडचणीत किंवा उतार चढाव यांनी माझ्या आयुष्यात पाहिलेत आणि त्यांना अगदी मनापासून या गोष्टीचा आनंद झाला की फायनली ह्याच्या नशिबाचे दरवाजे आता उघडतील असा आनंद त्यांना सगळ्यांना झाला आणि ते पाहून खूप आनंद झाला.
किती प्रोत्साहन देणारं आहे हे. वा, क्या बात आहे. आणि आता आपण येसुबाईंकडे वळूया. अ, तृप्ती, अर्थात आम्ही तुला वेगवेगळ्या अ, भूमिकांमधून पाहिलेलं आहे. अगदी लेटेस्ट आदिपुरुषमधली सुद्धा एक वेगळी भूमिका होती, ती त्यांनी एक वेगळी छाप पाडली होती. अ, सातत्याने काहीतरी वेगळं करतेस तू, असं साधं नाहीच करत कधी.
नाही.
सो आता येसुबाईंची भूमिका, क्या बात आहे. तर अ, जेव्हा ही भूमिका समोर आली, कशा पद्धतीने अ, ती पहिली प्रतिक्रिया होती, काय?
एक तर अ, दिग्पाल सरांनी फोन केला आणि त्यांच्याबरोबर मी आधीसुद्धा काम केलेलं आहे. तर त्यांनी फोन हां, फत्ते शिकस्तमध्ये तेव्हा सुद्धा वेगळा रोल होता.
पत्ते शिकत. बरं.
तर त्यांनी फोन केला म्हटल्यावर प्रश्नच सुटला. त्यांना काय, कशाला, कशासाठी वगैरे तो प्रश्न येतच नाही म्हणून. आणि त्यानंतर कळलं की महाराणी येसुबाईंचा रोल आहे भेटल्यानंतर, तेव्हा तर अ, खूपच आनंद झाला, सोन्याहून पिवळं. अ, पण अम, मग एकदम जबाबदारी आली की अ, ऐतिहासिक रोल, अभ्यास, अ, नंतर मेहनत, सगळं करायला लागेल. मग त्यांच्याकडेच गेले, अ, त्यांना विचारलं. त्यांचा अ, इतिहासाचा ज्ञान तर सगळ्यांना माहितीच आहे त्यांचं, तो त्यांनी खूप मदत केली. अ, पण त्या अभ्यासातनं मला कळलं की अ, महाराणी येसुबाई, आपण जेव्हा अ, स्त्रीचा संघर्ष जेव्हा बोलतो त्यावेळेला खरा संघर्ष काय आहे हे त्यांच्या जीवन प्रवासाकडे बघितलं की आपल्याला कळतं.
हम्म.
म्हणून त्यांची शक्ती, त्यांची भावनिक बुद्धिमत्ता ते पोर्ट्रे करायला मला ते चॅलेंजिंग होतं आणि ते सुद्धा डोळ्यातनं फक्त.
हम्म. हम्म.
आणि त्यात अ, महाराजांनी त्यांची एकमेव पत्नी म्हणजे महाराणी येसुबाई, तर अ, त्यांचं प्रेम, ते थोडी एक लव्ह स्टोरी आहे, कारण अ, त्यांनी ज्या काळात अ, राजे महाराजे अ, कि हो, कायम असायचा, खंबीरपणे उभ्या राहायचा त्यांच्या पाठी.
आणि महाराणी, येस, आणि महाराणींचा पाठिंबा अगदी कायम असायचा.
आणि ज्या काळात राजे महाराजे बऱ्याच वेळेला लग्न करायचे त्यावेळेला त्यांनी एकच लग्न केलं होतं.
हो.
म्हणजे त्यांचं प्रेम ते कळतं, त्यांना सखी म्हणायचे, हा, क-, कविता करायचे, तर त्यांचं प्रेम दाखवायचं आणि आपल्या लिबर्टीज आपण घेऊ शकत नाही, त्याच्यामुळे ते डोळ्यातनं प्रेम दाखवायचं म्हटल्यानंतर, अ, ते सगळं चॅलेंजिंग होतं.
एकपत्नी.
आणि मी एक क्यूट किस्सा सांगते, अ, ते डोळ्यातनं प्रेमाच्या.
नक्कीच.
अ, आमचं शूट चाललं होतं आणि एक रोमॅन्टिक सीन आहे आमचा, आणि, अ, त्यावेळेला, अ, आम्ही घाबरायचो त्यांना, आम्ही स्टुडंटसारखे असायचो त्यांच्यासमोर. तर, अ, कॅमेरा असा होता आणि आम्ही वूड लाईटिंग वगैरे सगळं होतं आणि भूषण असा लांब होते माझ्यापासून आणि मी अशी इकडे होती आणि त्यांच्या तोंडावर मला दिसत नव्हतं आणि मध्ये एक खांब आणि पडदा, त्याच्यात ते म्हणतात आता प्रेम करायचंय, तर ते डोळ्यातनं फक्त, तर ते मी बघतीये, मला डोळे दिसत नाहीत, डोळे दिसत नाही, आणि ते म्हणतात डोळ्यातनं फक्त प्रेम करा म्हणून ते ओरडतायत तिकडनं आमच्यावर आणि आम्हाला ते जमत नाही.
हम्म. हम्म.
मला मी कसं सांगू, मला खांब दिसतोय, मला पडदा दिसतोय, डोळे दिसत नाहीयेत. पण मी चुपचाप होते. ते शेवटी वैतागून आले, तुम्हाला प्रेम करायला जमत नाही, मी दाखवतो म्हणून ते आले. आम्हाला पूर्ण इनॅक्ट करून दाखवलं आणि खूप सुंदर त्यांनी केलं आणि तो सीन खूप सुंदर झालाय.
वा, म्हणजे नक्कीच असे वेगवेगळे धडे मिळत असतात
हो
अरे वा.
digpal lanjekar सरांसोबत नक्कीच.
हो हो
आणि दिग्पाल सोबत हे पुन्हा म्हणजे दुसऱ्यांदा काम करताय, तर त्यामुळे त्या टीमचा भाग होणं पुन्हा एकदा नक्कीच स्पेशल असेल, आनंददायी असेल.
हो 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 ते फॅमिली आहे, फॅमिली आहे म्हणून म्हणाले ना मी, प्रश्नच नाहीये त्यांच्याबरोबर. विचारायचंच नाही, डोळे बंद करून जम्प करायचं.
सरेंडर व्हायचं नक्कीच.
<laughs>
आणि भूषण, तुझाही अनुभव कसा होता? कारण digpal lanjekar हे केवळ एक दिग्दर्शक नाही मी म्हणणार त्यांना, ते एक समाजभान बाळगणारे, इतिहास जाणणारे, जाणते दिग्दर्शक आहेत.
हो हो होय होय
आणि अर्थात शिवराज अष्टकासारखं त्यांनी मोठी भेट ऑलरेडी दिलेली आहे प्रेक्षकांना, आणि मग त्यांच्यासोबत काम करणं, अर्थात तो एक वेगळा अनुभव असेल, एक वेगळा अभ्यासही असेल आणि ती एक वेगळी शिदोरी असेल.
बरोबर बरोबर. अर्थातच.
आता काय वाटतंय?
अर्थात दिग्पाल लांजेकरांचं एखाद्या गोष्टीत अप्रुव्हल मिळवणं हे अतिशय कठीण आहे. म्हणजे माझं महाराजांच्या रोलसाठी सिलेक्शन होणं, त्यासाठी अनेक ऑडिशन्स, लुक टेस्ट ह्या सगळ्या झाल्यानंतर फायनली ज्यां त्यांचं पूर्ण समाधान झाल्यानंतर ज्यावेळी त्यांनी होकार दिला, परत त्यावेळी मला असं वाटलं की चला फायनली आपल्याला ती आपल्या आयुष्यातली सगळ्यात मोठी संधी मिळाली आणि तेही digpal lanjekar यां-
ते नक्कीच. आम्हाला एक खबर मिळाली आहे की ते काय घोड्यावर बसून पण रपेट घ्यायला लावलं होतं, तेही जरा सांगा आम्हाला.
हो, म्हणजे मा- बऱ्याच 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 म्हणजे घोड घोडसवारी असेल, तलवारबाजी असेल किंवा इतर शस्त्रास्त्र, महाराज शस्त्रशास्त्र पारंगत होते, त्यामुळे त्या सगळ्या गोष्टी कराव्या लागल्या.
अशा त्या बऱ्याच टेस्ट होत्या, त्याच्यातल्या काय अजून अशा कठीण टेस्ट होत्या?
लुक टेस्टपासून, ऑडिशन्सपासून, म्हणजे ती नेव्हर एंडिंग.
काय कठीण होतं तेव्हा तुझ्यासाठी? काय कठीण होतं किंवा त्यातला एक ऍक्टर म्हणून त्याकडे भिडताना काय कठीण होत गेलं?
नाही, त्यात त्यात मला ज्यावेळी माझं ऑडिशन झालं त्यावेळी खूप मोठा मोनोलॉग त्यांनी दिलेला.
वा,
एकतर काय ऐतिहासिक सिनेमा म्हटला की त्याची भाषा वेगळी असते, त्याची डायलॉग डिलिव्हरी वेगळी असते. बरं, दिग्पाल सर म्हटले की त्यांनी ते जग किंवा ते आयुष्य जगलेत, म्हणजे ऐतिहासिक, हा ऐतिहासिक सिनेमांवरचं त्यांचं कमांड किंवा त्यांना त्यांना जे कळतं.
थोडंसं दडपण पण असेल.
माझा हा मुळात पहिला ऐतिहासिक सिनेमा आणि त्यातल्या त्यात दिग्पाल लांजेकरांसोबत ऑडिशन द्यायचं म्हणजे ॲज it is तुमच्या कपॅसिटीच्या तुम्ही हाफ कपॅसिटीमध्ये तुम्ही त्यावेळी एवढे नर्वस असतात. आणि जसं जेवढं शक्य झालं त्या माझ्या सर्व ताकदीने त्या क्षणी जसं वाटलं त्या पद्धतीने मी परफॉर्मन्स दिला. आणि त्यावेळी ते म्हटले की हम्म, सत्तर टक्के जवळ आहे, तीस टक्के करून घ्यावं लागेल. म्हटलं सर तुम्ही सांगाल तसं, तुम्ही जसं सांगाल मी तसं तंतोतंत ते पाळेल, फक्त मला हा रोल करू द्या तुम्ही. <laughs>
आणि जेव्हा ते अ, झालं फायनल, तेव्हा काय होतं वाटलं आतमध्ये?
होय. त्याच्यानंतर आ- आ- मी अगदी मनापासून सांगतो, म्हणजे प्रत्येक माणसाच्या आयुष्यात कधीतरी हा हा प्रश्न पडतो की माझा जन्म कशासाठी झाला असेल, काहीतरी काहीतरी ध्येय असेल किंवा एका छोट्याशा खेडेगावातून मी आजवर कलेच्या क्षेत्रात इथपर्यंत आलो, तर देवाने काहीतरी बुद्धी दिली आपल्याला आणि हा मार्ग दाखवला, त्याचं त्याचं काहीतरी असेल एम.
अगदी. वा.
आणि ज्यावेळी मला कळालं की ही भूमिका माझ्या नशिबी आली आहे, आपलं दैवत chhatrapati sambhaji maharaj त्यांची भूमिका करायचं दै त्यांची भूमिका करायचं सौभाग्य मला मिळतं, त्यावेळी खरंच मला असं वाटलं की या जीवनी आलेल्याचं सार्थक झालं,
वा, <chuckles> क्या बात आहे.
अगदी मनापासून.
आणि अ, मूळ तू कुठला आहेस?
मी मूळचा धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा गाव, शिंदखेडा तालुक्यात पढावद म्हणून आमचं गाव आहे.
आणि बर.
माझे वडील शेतकरी आहेत आणि मुंबईत येऊन आता बरीच वर्ष झाली.
वा.
माझी फॅमिली असते आता मुंबईत आणि आहे असं सगळं सुंदर प्रवास आहे इथपर्यंतचा.
नक्कीच, अ, प्रत्येक नटाला एका संघर्षाला सामोरं जावंच लागतं.
होय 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 होय.
तुझाही तो एक वेगळा प्रवास असेल.
मी इनफॅक्ट आत्ताच आम्ही गाडीतनं ज्यावेळी येत होतो त्यावेळी तृप्तीला सगळे किस्से आणि सगळं प्रवास सांगत होतो.
नक्कीच सांग ना काय.
एखादा किस्सा सांगण्यापेक्षा एक एक सुंदर गोष्ट सांगतो की ज्यावेळी एक कलाकार एक स्वप्न पाहतो त्यावेळी त्याच्या आयुष्यातला हा स्ट्रगल त्याला खरं तर स्ट्रगल वाटतच नाही, कारण की ते स्वप्न तो जगत असतो आणि कुठेतरी त्या स्वप्नात तो असतो आणि त्याला असं वाटतं की आज ना उद्या, उद्या नाही तर परवा हे होणार आहे आणि तो त्या त्या नशेत असतो. पण हे तुमचं स्वप्न आहे. ज्यावेळी तुमचं लग्न होतं, तुम्हाला मूलबाळ होतं, त्यावेळी तुम्हाला कळतं की तुमच्या स्वप्नाची किंमत ही त्यांना मोजावी लागते. त्यावेळी तो स्ट्रगल वाटायला लागतो. त्यावेळी असं वाटतं की नाही, आता हे स्वप्न राहिलेलं नाही आहे, ही माझी जबाबदारी आहे.
वा वा.
असं सगळं आहे. पण सुदैवानं महाराजांच्या कृपेने आता अशी वेळ आली आहे की इथून पुढे पूर स्वप्नपूर्ती झाली आहे.
कुठेतरी ती स्वप्नपूर्ती झाली आहे. वा, खरंच अ, नाही, खूप अ, अगदी विलक्षण सांगितलंस तू आणि फार मनापासून हे शेअर केलंस.
होय.
अ, अर्थात अ, तृप्ती, जसं मी म्हटलं, आता थोडासा विषय आपला निघालाच आहे जरा.
हां, हां, हां.
अ, तुझा अर्थात थोडा वेगळा विषय होता, कारण अ, घरातूनच अ, कुठेतरी तो कलेचा वारसा अगदी समृद्धपणे समोर आला, पण तरी कुठेतरी उतार चढाव असतात. तू कसं बघतेस याकडे काय?
अ, मी जे मनापासून वाटतं तेच करते. जसं तुम्ही म्हणालात की अ, तू काय सगळंच काही काम करत नाही. मला मला जे मनापासनं, हार्टपासनं वाटतं की मला हे करायचं आहे, मग मी प्रश्नच विचारत नाही, मी करते. आणि तसे रोल फार कमी येतात म्हणून मी फार कमी काम करते. पण जे आहे ते मी मनापासनं एक मला एक कॉल येतो आतमधनं की हे मला करायचं आहे, तेव्हाच मी करते. मला ते क्रिएटिव्ह त्याचा प्रोसेससुद्धा खूप आवडतो. फक्त ॲक्टिंग असं नाही तर मी प्रोडक्शनमध्ये सुद्धा आहे. मग ते क्रिएटिव्हमध्ये तुम्ही जेव्हा एक विजन बघता काही क्रिएट करताना स्टोरी, आणि तुम्ही रायटर्सबरोबर बसता, तुम्ही डिरेक्टरबरोबर बसता आणि ते तुम्ही एक आखता आणि त्यावेळेला तुम्हाला माहिती असतं की हे स्क्रीनवर तुम्ही बघणार आहात तुमचं विजन, त्यावेळेला त्याची त्याचा जो आनंद असतो तो काहीतरी वेगळाच असतो. तर त्याची ब्युटीसुद्धा मी घेते. त्याच्यामुळे मी दोन्ही साईडनी संतुष्ट आहे तशी.
वा. आणि आता फक्त म्हणजे जाता जाता आता जरा मी तुमच्या अंतर्मनात डोकावलेलंच आहे, तर मला <laughs> अजून काही असं जाणून घ्यायचं आहे की अर्थात अनेक गुण आहेत chhatrapati sambhaji maharaj आणि महाराणी येसुबाई यांच्याकडनं घेण्यासारखे, पण असं काहीतरी भूषणला मिळालं त्या गुणातनं काहीतरी पैलू, असं काय जे तुला फार पुढेही घेऊन जायला हवं?
बरोबर. हम्म. त्यातनं शिकायला मिळालं महाराजांची. हो. मला असं वाटतं की सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी महाराजांकडनं शिकायला मिळाली ती म्हणजे वेळेचं महत्त्व. मला असं वाटतं की दुर्दैवाने, नियतीने महाराजांना हवा तेवढा वेळ दिला नाही. सुदैवाने तो आपल्याकडे आहे. त्यांना तो वेळ मिळाला असता तर कदाचित त्यांनी जग जिंकलं असतं. आणि आपल्याला तो वेळ मिळाला आहे, आपण त्याचं चीज करायला हवं. आपण आपण आयुष्यातला प्रत्येक क्षण हा जगला पाहिजे किंवा आयुष्यात असं काहीतरी ध्येय ठेवलं पाहिजे की त्याच्यासाठी आपण जगतोय. तर मला असं वाटतं वेळेचं महत्त्व सगळ्यांना कळलं पाहिजे आणि ही महाराज महाराजांकडून सगळ्यात मोठी गोष्ट जी मी आत्मसात केली आहे
वा. आणि यापुढेही ती त्याचं महत्त्व असणार.
आणि यापुढेही ती तेवढीच. हो. आणि मी आणि आता महाराजांची भूमिका केल्यानंतर ती जबाबदारी आणखीनच वाढली आहे. म्हणजे माझ्या पर्सनल लाईफमध्ये असो किंवा ऑनस्क्रीन इमेज असो, एकदा छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका तुम्ही केल्यानंतर ते तुम्हाला आयुष्यभर पाळायचं आहे आणि ते मी पाळणार.
वा, क्या बात. आणि तू काय सांगशील महाराणी येसुबाईंचा असा एखादा गुण किंवा छत्रपती sambhaji महाराजांचा सुद्धा एखादा गुण असूच शकतो जो तुला आत्मसात करावासा वाटतो?
मी एवढंच म्हणू शकते की आई असावी तर आऊसाहेब जिजाऊंसारखी, एक लीडर नेता असावा तर छत्रपती शिवाजी महाराजांसारखा, आणि पुत्र असावा तर छत्रपती संभाजी महाराजांसारखा, आणि पत्नी असावी तर महाराणी येसुबाईंसारखी.
वा. वा.
अगदीच.
ह्याच्या पुढे काय बोलायची गरजच नाही.
यातच सगळं आलंय. नक्कीच यातच सगळं सामावलेलं आहे असं वाटतंय मला.
<laughs>
वा, खरंच खूप सुंदर वाटलं तुमच्यासोबत, इतक्या मनातल्या गप्पा सुद्धा रंगल्या आणि अर्थात आता पडद्यावर ते पाहायला आम्ही उत्सुक आहोत. जाता जाता तुम्हीही प्रेक्षकांना सांगा.
अ, नमस्कार, मी bhushan patil. सोळा फेब्रुवारीला shivrayancha chhava हा आमचा, तुमचा, आपल्या सगळ्यांचा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांचा सिनेमा येतोय. तुम्ही स्वतः पहा, मुलाबाळांना दाखवा, नातेवाईकांना दाखवा, आईवडिलांना दाखवा, कारण की आपल्या महाराजांचा इतिहास हा आपल्याला जगभर पोचवायचा आहे आणि ही आपली जबाबदारी आहे. धन्यवाद.